मध्य प्रदेशातील बालाघाट इथे पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 4 नक्षलवादी ठार झालेत. त्यापैकी 3 महिला आहेत. कान्हा किसली राष्ट्रीय उद्यानातील मुक्की परिसरामध्ये ही Chakmak झाली. पोलिसांनी 4 नक्षलवाद्यांचे मृतदेह ताब्यात घेतलेत. काही नक्षलवादी जखमी होऊन जंगलामध्ये लपले असल्याची भीती व्यक्त केली जाते. परिसरामध्ये शोध मोहीम सुरू आहे. ही Chakmak पोलिसांसाठी एक मोठं यश आहे. ठार झालेल्या 3 नक्षलवाद्यांची ओळख पटली आहे. त्या सगळ्यांची ओळख आशा, प्रमिला आणि करिश्मा अशी झाली आहे. त्या कान्हा भोरंडियो दलाच्या सक्रिय सदस्य होत्या. चौथ्या नक्षलवाद्याचं नाव अद्याप समजलेलं नाहीये. या चकमकीनंतर परिसरात सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. नक्षलवाद्यांना पकडण्यासाठी पोलीस सतत सध्या मोहीम राबवत आहेत. बालाघाट परिसरामध्ये या नक्षलवाद्यांमध्ये Chakmak झाली आणि त्यात 4 नक्षलवादी मारले गेलेत. यात 3 महिलांचा समावेश आहे.